नमस्कार मायसेल्फ रंजना काटे आणि आज आले हे मी तळवडे गणेशनगर येथे आणि अ, आपल्या sunedge चे product वापरून यांना खूप जबरदस्त असा Result आलेला आहे पण तो Result काय आलाय हा त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया. नमस्कार सर बोला.
नमस्कार मी सुमित गणेश बावस्कर. मी तलवडे गणेशनगर पुणे इथे राहतो. अ,
तुम्हाला काय त्रास होता सर
अ, मला ब्लडिंग येत होतं आणि बसायला जमत नव्हतं अंगाला तरतरी जाणवायची अशक्तपणा हां एवढं व्हायचं.
हम्म. म्हणजे हा मूळव्याधचा त्रास म्हणजे किती वर्षापासून होता तुम्हाला
तरी मला दोन वर्षापासून होता मूळव्याधचा त्रास.
ओके मग आता हे अ, किती महिने झाले हे प्रोडक्ट वापरताय तुम्ही
आता मला दोन महिने झाले.
हा मग दोन महिन्यामध्ये असं काय काय Result जाणवला तुम्हाला
हां. अ, दोन महिन्यामध्ये बघा आता पहिल्या महिन्यामध्ये मला ब्लडिंग तर पूर्णपणे थांबलं आहे.
हा
हां ब्लडिंग यायचं पूर्ण बंद झालं आहे. दुसरा महिना आता पूर्ण अशक्तपणा पण थांबलं आहे आणि बसायला विसायला पण जमते.
ओके त्याच्या आधी काय काय त्रास सहन केला तुम्ही
सगळं दुखायचं बंद झालं. त्याच्या आधी खूप म्हणजे खूप अशक्तपणा यायचा.
हम्म.
असं बसायला जमत नव्हतं, चालायला जमत नव्हतं नीट.
ओके मग आता खुश आहात का हे प्रोडक्ट वापरून काय याच्यातलं कोणतं काय काय वापरलं ॲलो त्रिफळा त्रिफळा अकाई सोना ओके मग आता खुश आहात का हे प्रोडक्ट वापरून काय वाटतं हे प्रोडक्ट वापरले पाहिजे का लोकांनी
हो. हां. ॲलो त्रिफळा आणि अकाई सोना हां. हो. हो सगळ्यांनी वापरले पाहिजे. ज्यांना त्रास आहे तेही वापरा, ज्यांना होतोय तेही वापरा.
हम्म. ओके काय वाटतं सर तुम्हाला तुमच्या मुलाला आज दोन वर्षापासून त्रास होता
नमस्कार. माझ्या मुलाला दोन वर्षापासून बराच त्रास होता पण आता त्यांनी हा प्रोडक्ट वापरल्यामुळे त्यांना चा खूप चांगला फायदा आलेला आहे.
काय वाटतं लोकांनी वापरले पाहिजे का हे प्रोडक्ट
तर त्यांनी लोकांना जर त्र तकलीफ जर असेल तर त्यांनी जरूर हा प्रोडक्ट वापरावा. अशा आमच्या आग्रहाची त्यांना विनंती आहे की बाबा लवकरात लवकर तुम्ही प्रोडक्टकडे धाव घेऊन तुमची ट्रीटमेंट त्वरित मॅडमकडून क्लिअर करा.
ओके, असंच आपलं sunedge आणि एस एस सिस्टीम थ्रू अशी खूप छान प्रोडक्टचा मूळव्याधवरती आलेला हा Result आहे तर त्यांचं असं म्हणणं आहे की लोकांनी हे प्रोडक्ट खरोखर वापरले.